नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळुमामा यांचा भंडारा उत्सव याही वर्षी म्हणजे गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्सवात आणि मोठ्या आनंदात आणि स हजारो लाखो भक्तांच्या सान्निध्यामध्ये संपन्न झाला. तर या भंडारा उत्सवाचं खास आकर्षण काय असेल, तर या भंडारा उत्सवाचं खास आकर्षण म्हणजे भाकणूक, भविष्यवाणी. तर ही भविष्यवाणी कृष्णा डोणे महाराज यांच्या अमोघ वाणीतून उतरली आणि ही भाकणूक हजारो लाखो लोकांनी ऐकली. तर ही भाकणूक ऐकण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान या भागातून लाखो भाविक admapur या तीर्थक्षेत्री जमा झालेले होते. या हजारो लाखो भाविकांच्या सानिध्यामध्ये ही भाकणूक संपन्न झाली. तर ही भाकणूक कथन करताना कृष्णा डोणे महाराज म्हणाले, तर कोरिया, चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपं युद्ध होत राहील. चीन देश भारतावर आक्रमण करेल आणि आपलं भारतीय सैनिक छातीची ढाल करून ते आक्रमण परतवून लावतील. दुनिया पेटेल, काळरात्र येईल, युद्धाचा भडका उडेल, हजारो लाखो लोक मृत्युमुखी पडतील. सावध राहा. तिसरं महायुद्ध होईल आणि दिल्लीच्या गादीला मोठा धक्का बसेल. पाकिस्तानचा एक चतुर्थांश भाग भारतामध्ये सामील होईल. अतिरेकी हल्ले करतील. मुस्लिम राष्ट्रांचा विध्वंस होईल आणि भारताच्या मिलिटरीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होऊन अख्ख्या जगामध्ये भारतीय सैनिक नावारूपाला येईल. साऱ्या जगाला भारतीय सैनिकांची भीती वाटू लागेल. सूर्य आणि चंद्राची टक्कर होईल आणि काही वर्षांनं पृथ्वी गडप होईल. भारतीय राजकारणात मोठा गोंधळ माजेल. स्वतःच्या स्वार्थासाठी नेते या पक्षातून त्या पक्षात कोल्हाट उड्या मारतील. पैसे न खाणारा नेता औषधालाही मिळणार नाही. पैशाचं राजकारण आणि जातीचं राजकारण प्रचंड वाढेल. जातीयवादी राजकारणाला आणि पैशाच्या राजकारणाला प्रचंड ऊत येईल. महाराष्ट्र सरकारमध्ये सात पक्षाची युती होईल आणि प्रत्येक नेता संपत्ती गोळा करण्याच्या पाठीमागे लागेल. जाती धर्मात तेढ वाढल, बॉम्बस्फोट होतील, हाणामाऱ्या होतील, सर्वसामान्य लोकांचं जगणं हैराण होईल. सर्वसामान्य जनता या सगळ्याला कंटाळून जाईल. बारा कोसाला एक दिवा होईल. मनुष्याची वस्ती विरळ होईल. मनुष्य शांततेच्या शोधात जंगलात जाईल आणि जंगलातील पशुधन गावामध्ये येईल आणि प्रचंड मोठा धुमाकूळ माजवेल. दुनिया पेटेल, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं होईल. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळशिला. जगाच्या नकाशात admapur तीर्थक्षेत्र झळकून जाईल. बारा बलुतेदारांना सुखी ठेवीन, माझ्या पदराखाली घेईन. नीती नियमानं राहशिला तर चार दिवस सुखाचं खाशिला. वांग्याच्या झाडाला शिडी लावशिला.
चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझा आहे. उशाची भाकरी उशाला राहील. मनुष्याला अठरा तऱ्हेचं आजार होतील. डॉक्टर लोक हात टेकतील. कोरोनापेक्षाही गंभीर आजार येईल. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही, माईचं लेकरू माईला भेटणार नाही. पडेल पडेल धुंदकारी पडेल. शिकलेली लोक भकल्याले सारखी वागतील. उंदराला भिशिला परंतु वाघाला भिणार नाहीसा. माणसाचा घात पैसा आणि दागिनं करतील. घरातून गेलेला माणूस परत येईल याची वाट बघू नका. मनुष्याला बारा वर्षाचं बालपण येईल, चोवीस वर्षाचं तरुणपण येईल, तर पस्तीस वर्षाचं म्हातारपण येईल. माणसाला बुद्धी जास्त आणि आयुष्य कमी असेल. बायको नवऱ्याला थोबाडीत मारील. बारा वर्षाची मुलगी आई होईल. येईल येईल नागड राज्य येईल. कलियुगाचं वारं उलट फिरल. तृतीयपंथी लोकांचं मानव जातीसोबत लग्न होईल. जगात मोठं नवल घडल. रेल्वे मोटरगाड्यांच्या अपघातात प्रचंड वाढ होईल. दिवसागणिक बातमी कानावर पडल. जगात डोंगरा एवढं पाप आणि दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे. तीन महिन्याचे धान्य होईल. तांबडी रास मध्यम पिकेल तर पांढरी रास उदंड पिकेल. धान्य महागल. ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. माणसाचं जगणं मुश्किल होईल. बैलाची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला आणि बकऱ्याची किंमत लाखावर जाईल. बाराही महिने पाऊस पडेल. ऋतुमान बदलून जाईल. जंगलाला आगी लागतील. मोठमोठी जंगलं उद्ध्वस्त होतील. जंगलातील वन्यजीवन आणि मौल्यवान औषधी वनस्पती संपूर्ण नष्ट होतील. गाई म्हशीचा भाव गगनाला भिडल. डेअरीचा मॅनेजर मलई खाईल. दुधाच्या भांड्यानं आणि ऊसाच्या कांड्यानं राजकारण ढवळून निघल. नदीचा माळ होईल, माळाची नदी होईल, ऊसाचा काऊस होईल आणि रस्त्यावर पडून हाणामाऱ्या होतील. आगामी काळात विज्ञानाची प्रगती तोंडात बोट घालायला लावेल. माणूस पृथ्वी सोडून परग्रहावर राहायला जाईल. त्रिभुवनात सद्गुरू बाळूमामांचा जय जयकार होईल. चुकीनं वागशीला तर पस्तावशीला. माणसाला न्याय मिळणार नाही. ज्याच्याकडे पैसा त्यालाच न्याय मिळेल. काळा पैशाचा उदंड वापर होईल. सत्ता संपत्तीच्या जोरावर मनुष्य देवाला विसरून जाईल. माणसामध्ये प्रचंड घमेंडी निर्माण होईल. पृथ्वीवर अनाचार आणि अत्याचारानं कळस गाठलाय. धर्माचा राजा छत्रपती शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्माला येतील. माझी करशीला सेवा तर खाशीला मेवा, माझ्या पायाशी येशीला तर पदरामध्ये घेईन आणि गर्वानं वागशीला तर मातीत मिसळशीला. अखंड जगाला हिंदू संस्कृतीचं आकर्षण वाटेल. अख्खं जग हिंदू संस्कृतीचा स्वीकार करण्यासाठी प्रयत्न करेल. महाराष्ट्रामध्ये लाईटीचा खेळ खंडोबा चालेल. एनरॉनची लाईट महाराष्ट्रामध्ये येईल. कर्नाटक राज्यामध्ये गोंधळ माजेल. कर्नाटकातील जलाशयाला भगदाड पडेल.
आणि काही भाग जलमय होईल. admapur सद्गुरू बाळूमामांची पवित्र भूमी आहे. या गावचा महिमा जगात वाढेल. प्रति पंढरपूर म्हणून admapur तीर्थक्षेत्र नावारूपाला येईल. पिवळ्या भस्माचा महिमा अगाध आहे. तर मित्रांनो, देवावतारी सद्गुरू संत बाळुमामा यांचा दोन हजार पंचवीस या वर्षातील भंडारा उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. तर ही या वर्षीची भाकणूक म्हणजे सद्गुरू बाळूमामांची भविष्यवाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.